फक्त जन्माला आले ना त्याच वेळेला, परत नाही. हो ऐका, रावण दैववान होता तर ज्ञानोबाराय भाग्यवान होते. रावणाच्या नगरीचं नाव लंका, लंका म्हणजे नाश होणे, आणि ज्ञानोबाराच्या नगरीचं नाव अलंकार. रावणाला सोन्याची घरं होती, कोणाला? रावणाला. आणि ज्ञानोबारायाला, ज्ञानोबारायाच्या दारात सोन्याची झाडं होती. जयाची द्वारी
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसी बळ रेडा बोले. रावणाला काय होतं, सोन्याची घरं होती तर ज्ञानोबारायाच्या दारात सोन्याची झाडं होती. रावणाला 14 चौकड्याचं आयुष्य होतं महाराज, मोजता येत होतं, बरोबर आहे. पण आमच्या ज्ञानोबारायाचं आयुष्य सांगू का? नित्यनाश, ब्रह्मनाश, महाप्रलय, सृष्टी प्रलय असे सगळे प्रलय जरी संपले, ज्याचं साम्राज्य संपत नाही त्याला चक्रवर्ती म्हणतात. आणि या जगाच्या पाठीवर दोनच चक्रवर्ती होऊन गेले, एक शिवभोळा चक्रवर्ती आणि चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज. हो, म्हणून भाग्यवान माणसाचं नाव मागे राहतं, रावणाचं राहिलं नाही. रावण किती श्रीमंत होता महाराज, रावणाएवढी श्रीमंत कोणाकडे होती का? कोणाकडे नव्हती. अहो रावण आज घातलेला सोन्याचा मुकुट उद्या घालत नव्हता. आपण एक टोपी धुवून 15 दिवस घालतो, बरोबर आहे का नाही? एवढं म्हणजे रावण एवढा श्रीमंत असून सुद्धा महाराज रावणाचं नाव मागे राहिलेलं नाही. बघा तुम्ही, रावणाच्या नावाची एखादी बँक आहे का? रावणाच्या नावाचा सरकारी साखर कारखाना आहे का? रावणाच्या नावाची पतसंस्था आहे का? नाही ना. पण ज्ञानोबारायाचं नाव अजून आहे का नाही? म्हणून भाग्यवान माणसाचं नाव मागे राहतं, रावणाचं राहिलेलं नाही. विठ्ठल. आता अभंगाकडे वळूया महाराज. आपण चार संतांचा परिचय तुम्हाला दिला. अभंग आहे चार चरणाचा अभंग आहे.
तुकोबारायचा. अभंगाला प्रवेश झाला, अभंगाला सुरुवात झाली. अभंगाची सुरुवात आहे दुर्बुद्धी या शब्दापासून. आणि अभंगाच्या साखळीला जर आपण अनुभवण्याचा प्रयत्न केला तर त्याचं उत्तर असं आहे, जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करतात, मनाचा आशय मनोगताच्या रूपाने भगवान परमात्म्याकडे प्रतिपादित करतात. तुकोबाराय म्हणतात, हे भगवान, हे परमात्मा, मनाच्या ठिकाणी दुर्बुद्धी निर्माण होऊ देऊ नको, त्याच्या बदल्यात हवं तर तुझे पाय माझ्या चित्तामध्ये वसू दे आणि निर्माण झालेला अशुद्ध भाव तुझ्या कृपेने सिद्धीला जाऊ दे. झालं आपलं कीर्तन. विठ्ठल. झालं म्हणजे सरळ अभंगाचा अर्थ सांगितला, अजून बराच टाईम आहे. एक तर पहिलंच लेट झालं, नाना तर काय मुस ताणून आणि डोळे ताणून होते. महाराज काय म्हणले, घरचे महाराज असून 7:30 वाजता म्हणलं चालते आता मागं पुढं आपलं खेळी वेळी नाही का. विठ्ठल. अभंगामध्ये प्रवेश करण्यापूर्वी शंका क्रमांक 1. जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करतात, मनाचा आशय मनोगताच्या रूपाने प्रतिपादित करतात आणि तुकोबाराय म्हणतात मनाच्या ठिकाणी दुर्बुद्धी निर्माण होऊ देऊ नको. नेमकं ती दुर्बुद्धी तुकोबारायांच्या मनाच्या ठिकाणी.